नमस्कार मित्रांनो, मुंबई कोकण स्टोरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी चाललो आहे राजस्थानला. आता 7ची गाडी आहे विरार फाट्यावरून. ती मला उद्या ट्रॅव्हल्सचा टायमिंग तर दाखवला आहे 9चा उदयपूरचा. तर मी अंदाज धरला की 10, 10:30पर्यंत तरी सोडेल. तर तुम्हाला थोडंफार जेवढं जमेल तेवढं मी राजस्थान दाखवतो, कसं आहे थोडंफार राजस्थान. तर भेटू आपण पुढच्या प्रवासामध्ये. बसला जातो आता, आपलं जीवदानी देवाचं दर्शन घेऊन जाऊया. अजूनपर्यंत का बस आली नाही मित्रांनो. थंडी पण खूप आहे. असं बोलतो की राजस्थानला पण थंडी भरपूर आहे. काळोख पण भरपूर आहे इकडे. काळोख थांबलोय बसची वाट बघत. मित्रांनो, इथे उभा आहे पण होते बघा. ट्रॅव्हल्सवाले येतात, विचारतात, भावा कुठं जाणार, कुठं जाणार. त्यांना 7-8 तरी ट्रॅव्हल्स गेला, त्यांना बोललो भावा माझी बस आहे, बस आहे, बस आहे. आता बघू, 7:30 वाजले, 6:50चा टायमिंग होता बसचा विरार फाट्याला यायचा. 7:30 वाजले, अजूनपर्यंत आलो नाही. बघू किती टाइम लागतो यायला बस. बसचा काय वाट बघतच राहायची बसची. फायनली बस आली. कोणचा आहे?
ये वाला, ये वाला.
हा ये वाला है क्या?
इधर इधर ये
फायनली बस आली. जायचं आता मस्त बसत झोपून मजा घेत. आता हे सर टोल नाका
जारा जारा वाइट लाया उसी जारा
पास केलेला जस्ट आताच.
20 वायच्या जेली, 20 वायच्या जेली की झाली.
आता मस्त रात्री कुठेतरी थांबेल गाडी
जायरे जेव्हा नागडोली गए तो मोर गणा करे पप्पा सोची लाया
डिनरसाठी. तर जेवायचं आणि इथं वरती सीटवर मस्त झोपायचं. स्लीपर आहे, स्लीपर कोचच बुक केलेली आहे. असं झोपायचं.
आता मित्रांनो रात्रीचे 8:30 वाजलेत. कोणता धाबा या? कुठला तरी आहे धाबा, ते जेवायला थांबलेलो आहे अर्धा तास. आता जेवतो थोडा, परत आपल्या ट्रॅव्हलिंगला सुरुवात होणार आहे. थोडा आराम भेटलाय बाहेर, जरा पाय वगैरे फ्री करायला, थोडं चालायला भेटतंय. आता मस्त झोपायचं, जेवण झाल्यावर गाडीमध्ये झोपायचं आणि परत ट्रॅव्हलिंगला सुरुवात. तर थोडं जेवतो मग भेटू. चला, थंडी पण खूप आहे म्हणून हे बघा आतमध्ये स्वेटर घातलं मी, खूप थंडी आहे.
थोडा जेवलो, म्हटलं जरा आराम करू थोडा. तोपर्यंत बाहेर ट्रॅफिक लागलेला.
आता मित्रांनो थोडा आराम करूया, झोपतो जरा, कारण का अजून किती 12-13 तास अजून प्रवास आहे. तर भेटू आता डायरेक्ट सकाळी. जरा झोपतो, थंडी पण खूप आहे. चला तर मग भेटू सकाळी, लवकरच भेटू. बघू आधी किती वाजता पोहोचते गाडी.
तिथे मध्ये थोडा ट्रॅफिक लागला, 10-15 मिनिटं इथे टपकलेलं. भरपूर तरी पण 1-2 किलोमीटरचा ट्रॅफिक दाखवत होता मॅपवर. गाडी सुटली.
Good morning, good morning. थंडी भरपूर आहे, बाप रे बाप, भरपूरच थंडी आहे. आता आम्ही अजून मला 4 तास आहेत पोचायला बहुतेक, तर बघूया. भरपूर थंडी आहे मित्रांनो, भरपूरच. एवढी थंडी आहे ना मित्रांनो, ते बघा ही काच वगैरे आहे ना पूर्ण धुक्याने भरली होती, पूर्ण ओली ओली झाली होती बाहेरून, केवढी थंडी आतमध्ये वाजत होती. आणि हे पण इकडून हे बघा, इकडून पण पॅक आहे, त्याच्यामुळे अजून इकडून गारठा होत होता. राजस्थान मला तर वाटलं एवढी थंडी नसेल, माझा मित्र बोललेला की चाललोयस तर काहीतरी चादर वगैरे घेऊन जा, भरपूर थंडी आहे. तर मित्रांनो खरंच आला थोडा अनुभव, आपल्या कोकणापेक्षा पण भरपूर थंडी आहे मित्रांनो, इकडे खूप थंडी आहे. हातपाय कापतायत पुरा.
थंडी उडवण्यासाठी थोडी चहा प्यायलो, बरं वाटलं जरा, खूप गरम वाटलं थोडा.
तर आलोय राजस्थानमध्ये, थोडंफार आहे जवळ, बॉर्डरवरच आहे. बघू शकता नजारा इकडचा. आगे आहे क्या? इथे या हॉटेलमध्ये आम्ही चहा प्यायला थांबलोय. बस. अभी गुजरात आहे क्या चालू? अच्छा, गुजरात बॉर्डर आहे. गुजरात बॉर्डर वरून पुढे राजस्थान लागेल. होय मित्रांनो, बेकार थंड आहे इकडे.
आता इथून पुढे थोड्या अंतरावर गुजरात, सॉरी गुजरात बॉर्डर नाही, राजस्थान बॉर्डर लागेल. फायनली राजस्थानमध्ये पोहोचलो. मग अजून पुढे राजस्थान बॉर्डरवरून अजून पुढे 1.5 तास प्रवास आहे, त्यानंतर मी उतरेन. आता इथेच पाठीमागे मित्रांनो राजस्थानचे बॉर्डर चालू झाले. मस्त नजारा वाटतं एकदम बसमधून.
पहाटे पहाटे मित्रांनो असे ट्रॅव्हलिंग करत असताना मस्त देवाचे गाणे ऐकायचे, भजन ऐकायचे, मस्त वाटतं एकदम. तर फायनली मित्रांनो आलाय आपला स्टॉप आता जवळपास. आता उतरायची तयारी करतो. उतरतो, इथून परत ऑटो पकडायचे स्टॉपवरून, त्या ऑटो किंवा बस भेटेल, तर उतरतो आता. तर मित्रांनो आलाय आपला स्टॉप आता जवळ.
आता उतरायचं इथे, तिथून परत बस पकडायचे, सिटी बस. तर भेटू बाहेर.
तर मित्रांनो, उतरलो आताच. बसचा पण धन्यवाद, ड्रायव्हरचा पण धन्यवाद सुरक्षित आणल्याबद्दल. चला, आता पुढचा प्रवास आपला ऑटोचा आहे. तर ऑटो मला अर्ध्या वाटे सोडेल, पुढे प्रवास परत बसचा आहे. बघू आता, बससाठी पण भरपूर थांबावं लागेल, वाट बघत बसची. बस स्टॉपला उतरलो, बघू आता बस किती टायमिंगला येते, मग बसू बसमध्ये. सकाळी भरपूर कुडकुडून आलो थंडीतून, आता ऊन लागायला लागलं भरपूर, तरी पण थोडीफार थंडी वाजतेच आहे. बसमधून उतरलो, थोडी चहा प्यायची बघतो कुठे भेटते काय, चहाचा मजा घेऊ जरा. मित्रांनो, हे कोंबडी बघून थोडक्यासाठी वाटलं की काय कोकणातच नाही ना मी. बघा, इकडे पण कोंबडी वगैरे पाळतायत.
तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हा सारखा सारखा चहा का पितो. एक तर राजस्थानला या थंडीच्या याच्यातून भरपूर थंडी आहे, तर चहाशिवाय मजा नाही थंडी घालवायला. तर आजचा ब्लॉग झाला, कारण का राजस्थान थोडं फिरून झालं. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये जाणार आहोत जयपूरला, तर भेटू जयपूरमध्ये. तर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कोणतं लोकेशन जास्त आवडत असेल किंवा काय आवडत असेल तर कमेंट करा आणि लाईक करा व्हिडिओ. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.